पुण्यात पोर्शे कार अपघातानंतर पुन्हा एकदा ड्रंक अँड ड्राईव्हची थरारक घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये एका पिकअप चालकाने मद्यधुंद अवस्थेमध्ये 4 ते 5 वाहनांना उडवल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये काही जण गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तर यात एका महिलेचा मृत्यू झाला होता. गीतांजली अमराळे असं मृत झालेल्या महिलेचे नाव असून त्या मनसे पदाधिकारी श्रीकांत अमराळे यांच्या पत्नी आहेत. या संपूर्ण घटनेबाबत पोलिसांनी सविस्तर माहिती दिली.
काल संध्याकाळी आपल्याकडे कर्वे रोडला 9:15 वाजता एक आशिष पवार हा टेम्पो चालक आहे. हा टेम्पो घेऊन कर्वे रोडनी पोल फाट्याकडे येत असताना त्या ठिकाणी एकूण 4 वाहनांना त्यांनी मागून धडक दिल्यामुळे या ठिकाणी 2 गंभीर जखमी आहेत आणि तिसरी जी व्यक्ती आहे गीतांजली अमराळे म्हणून यांचा रात्री दुर्दैवाने मृत्यू झाला या अपघातामध्ये. यातले 2 जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. परंतु याच्यामध्ये या अपघातामध्ये एकूण 2 मोटरसायकलला, एक i10 आणि एक रिक्षा असं एकूण 4 वाहनांना ह्या मागून टेम्पो चालकाने धडक दिल्यामुळे तो अपघात घडलेला आहे. या प्रकारामध्ये आपण रात्रीच त्या वाहन चालकाला ताब्यात घेतलेला आहे, त्याची मेडिकल केलेली आहे आणि कल्पेबल होमिसाईड किंवा सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा आहे तो टेम्पो चालकावर आपण दाखल केलेला आहे. यातील टेम्पो चालक हा दारूच्या अंमलाखाली होता असा प्राथमिक रिपोर्ट आपल्याला आला आहे. परंतु याच्यामधले जे सॅम्पल्स आहेत, ब्लड सॅम्पल्स, ते आपण CA साठी पाठवत आहोत.
सर, एकूण किती गाड्या आहेत आणि इतर जखमींची संख्या किती आहे? आणि यांना कुठे ॲडमिट केलं?
याच्यामध्ये एकूण 2 मोटरसायकल आहेत, एक i10 car आहे आणि एक रिक्षा आहे. याच्यामध्ये 2 आता अजून जखमी आहेत. याच्यामध्ये यातील जे मयत आहेत त्यांचे पती सुद्धा ॲडमिट आहेत आणि दुसरे एक व्यक्ती याच्यामध्ये जखमी आहे.
सर, प्रायमा फेसी असं दिसतंय का की ज्या ठिकाणाहून तो टेम्पोवाला गेला त्या ठिकाणी गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्याला नंतर ताब्यात घेतलं आणि पोलिसांना दिलं, अशी काही माहिती आहे?
नाही, पोलीस त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले. गणपती मंडळाचे पण त्या ठिकाणी कार्यकर्ते होते. पब्लिक, सिव्हिलियन्स आणि पोलीस या दोघांनी त्यांनी त्याला त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि नंतर पोलीस स्टेशन आणून त्याची पुढची कारवाई पोलिसांनी केलेली आहे.
सर, सेक्शन्स काय घेतले त्याच्यावर?
याच्यामध्ये आपण 105 BNS आणि बाकी जे सेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये ते अपघाताचे पण याच्यात लावलेले आहे.
ठीक आहे.
ठीक.